आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील जेलरोड येथील हनुमान नगर येथे चोरट्याने घरफोडी करून अंदाजे साठ ते सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना शनिवार सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास समोर आली. सेवानिवृत्त मुरलीधर बेडू वरखिडे हे आपल्या आशीर्वाद नावाच्या बंगल्यात राहतात. चोवीस एप्रिल रोजी हे आपल्या परिवारासह नागपूर येथे लग्न कार्यक्रमास गेले होते. या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने बंगल्याचा गेट व मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा साठ ते सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. सत्तावीस एप्रिल रोजी मुरलीधर वरखेडे हे आपल्या परिवारासह घरी परतले तेव्हा हा सर्व प्रकार उघडकीस आला. तात्काळ नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना याबाबतची कल्पना दिली. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले. परिसरातील सी सी टी व्हीच्या माध्यमातून शोध सुरू असून याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
हां, माझे नाव मुरलीधर वरखेडे. मी हनुमान नगर जेलरोड येथे राहतो. आम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता नागपूरला माझ्या मुलाच्या मित्राचं लग्न होतं, तिच्यासाठी गेलो आणि आज शनिवारी सत्तावीस तारीख सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी आम्ही सेवाग्रामने आलो. तर त्यावेळेस आम्हाला घराचे कुलूप तुटलेले दिसले. तर पहिले गेटचं कुलूप तुटलेलं होतं, नंतर बाहेरच्या लोखंडी दरवाजाची को कडी कोंडा तोडलेला होता, लाकडी दरवाजाचा को कोंडा तोडलेला होता. त्यांनी चोरट्यांनी कुलूपही नेलं होतं. घरात फर्निचर कपाटे उघडे करून त्यांनी सामान अस्तव्यस्त फेकलेले होते. तर आम्ही पूर्ण बारकाईने चौकशी केली असता आम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केले. त्याच्यानंतर दोन पोलीस येऊन त्यांनी सगळी पाहणी केली आणि नंतर त्यांना आम्ही विचारलं की हे सगळं सामान आवरून ठेवायचं का, तर त्यांनी सांगितलं ठीक आहे म्हणे, हरकत नाही. त्याप्रमाणे आम्ही ब पूर्ण चौकशी केली असता आम्हाला आढळून आलं की आठ ग्रॅम सोन्याचे वाट चार वाट्या आणि मंगळसूत्राच्या चार वाट्या आणि आठ मणी, त्याच्यानंतर अडीचशे ग्रॅम चांदी ज्याच्यामध्ये चार जोडवे, तीन कॉईन आणि एक बाळाची साखळी, असा अडीचशे ग्रॅमचा चांदीचा दस्तऐवज आणि पाच ते सहा हजार रुपये कॅश असे साठ ते सत्तर हजाराचा ऐवज चोरीला गेल्याचे आम्हाला आढळले. आम्ही त्यानंतर पोलीस स्टेशनला परत अकरा वाजता गेलो. नंतर पोलिसांची टीम आली आणि त्यांनी सगळे रिपोर्ट वगैरे लिहून घेतला.
हनुमान जेलरोड राजर्षी मंगल कार्यालय येथे आमच्या घराच्या बाजूला वरखेडे यांच्या बंगल्यामध्ये घरफोडी झाली. तर मी परिसरातल्या नागरिकाला आवाहन करतो, सध्या लग्न सराईची धामधूम चालू आहे. आपण बाहेरगावी जातो, बाहेरगावी गेल्यानंतर आपण आपण बाजूच्या लोकांना सांगून जावे की आम्ही गावाला चाललो आहे आणि घरात अशा मौल्यवान वस्तू घरात ठेवू नये आणि आपण कुठला ते एक लाईट चालू ठेवा. अशी घटना आमच्या हनुमाननगरमध्ये घडली, तर सर्वांनी याची काळजी घ्यावी ही मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करतो.
ओके.
तसंच या ठिकाणी नाशिकरोड पोलीस स्टेशनचे पी आय शेळके साहेब यांचं लक्ष असतंच, परंतु अजून जर गस्त वाढवला तर लोकांमध्ये जो घबराट आहे ती घबराट होणार नाही. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण लग्न सराईच्या काळात आपण खूप काळजी घ्यावी, जाताना पण बाजूच्या लोकांना सांगून जावं आणि मोठे लॉक लावावे ही काळजी घ्यावी.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.